नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो आहे कॅफेमध्ये. कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, माझे फ्रेंड्स आले होते आणि आत हा आहे पार्ट टू.
गलीची गुंडी टपकील बाई, गलीची गुंडी टपकील बाई.
तर मग आम्ही कॅफेमध्ये पोचलो आणि मग आम्ही पिझ्झा आणि कोल्ड कॉफी ऑर्डर केली. तर आता आम्ही चाललो आहे समीक्षाला सोडवायला. आणि मग समीक्षा घरी गेली तिच्या.
कॉफी लवर ही आमची ब्लॉगर ही अ, नेहा.
ही ब्युटी. तुम्हाला वाटत असेल की अ, संयुक्ताच्या ऐवजी ही दुसरी कोणाच बोलते, पण मी नेहा आहे. मी संयुक्ता इथं बसली आहे बघा गाईज. ही रेश्मा, ही राधिका आणि ही अनुष्का.
आणि समीक्षा गेली आहे समीक्षा गेली आहे तिच्या घरी, कारण की तिचे काका आले होते म्हणून. आणि ही आहे नेहा.
हाय.
गाईज, आमच्या ग्रुपमध्ये अ, किती चार डाफणे आहेत आणि आम्ही दोघी नाही.
आम्ही दोघं म्हणजे अनुष्का आणि मी. आम्हाला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही फ्रेंच फ्रायसुद्धा ऑर्डर केले समीक्षा गेल्याच्या नंतरून. आणि मग आता आम्ही घरी जात होतो. जेव्हा माझे फ्रेंड जात होते तेव्हा दिवाणी शिव पण आले होते.
Bye bye.
Bye
Bye bye.
Bye.
अरे मोबाईल, अनुष्काचा मोबाईल माझ्याकडे आहे. Thank you.
Bye.
Bye.
Good morning मंडळी, तर हा आहे ब्लॉग फोर्टी वन डेचा आणि मी चालले आहे स्कूलला. मग स्कूलला आणि ट्युशनवरून आल्याच्यानंतर आम्ही गेलो मुनीमावच्या घरी, कारण की प्रोजेक्ट राहिला होता, त्याचं पण काम होतं आणि मम्मीचं सुद्धा काम होतं, म्हणून मुनीमावनी मला प्रोजेक्ट बनवून दिला.